तुळजापूर हे देवस्थान पुण्यापासून सुमारे दोनशे नव्वद किलोमीटर, सोलापूरपासून सुमारे त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर पूर्वीच्या उस्मानाबाद तर सध्याच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये वसले आहे. मुख्य रस्त्याने आत वळल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूने फाटा दिसतो, तेथून आपण मंदिराकडे जातो. बालाघाट डोंगर रांगेच्या पठारावर वसलेल्या या मंदिरामध्ये जाण्यासाठी सोपा घाट रस्ता पार करावा लागतो. घाट रस्ता संपल्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातून डावीकडे वळावे लागते. वाहनतळामध्ये आपले वाहन लावून आपण देवीचे दर्शन घेण्यासाठी निघतो. रस्त्यामध्ये असलेली दुकानांची रेलचेल पाहत आपण श्री तुळजाभवानी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी म्हणजेच राजेशहाजी महाद्वाराजवळ येऊन पोचतो. महाद्वारावरील डौलाने फडकणारा भगवा ध्वज दुरूनच आपले लक्ष वेधून घेतो. महाद्वारा शेजारी डाव्या बाजूला मोफत पास मिळतो, तो घेऊनच आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश मिळतो. मंदिराचे महाद्वार अतिशय भव्य आहे. महाद्वाराजवळून आत आल्यानंतर आपण थेट कल्लोळ तीर्थाजवळ येऊन पोचतो. आख्यायिकेनुसार तुळजाभवानी मातेने येथे वास्तव्य करायचे ठरविल्यानंतर ब्रह्मदेवांनी सर्व तीर्थे येथे एकत्र पाठवली. त्यांचा संगम झाल्यामुळे या तीर्थाला कल्लोळ तीर्थ असे नाव पडले. कल्लोळ तीर्थाच्या अगदी समोर गोमुख तीर्थ आहे. गोमुख तीर्थामध्ये हातपाय धुवून मगच मंदिरामध्ये प्रवेश करण्यात येतो. गोमुख तीर्थामध्ये समोरील बाजूस शिवपिंड असून त्यासमोर निरंतर पाणी वाहणारे गोमुख आहे. गोमुख तीर्थाच्या समोरील बाजूस श्री दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरापासून पुढे आल्यानंतर उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाचे आपल्याला दर्शन घडते. निजामशाही सरदार रावरांबा निंबाळकर यांनी बांधलेल्या प्रवेशद्वारातून आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो. मंदिराच्या प्रशस्त आवारामध्ये आल्यानंतर डाव्या बाजूने असलेल्या दर्शन रांगेत मुख्य मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी आपण जातो. दर्शन रांगेतून थेट आपण मुखमंडपामध्ये येऊन पोचतो. मुखमंडपामध्ये अगदी तुळजाभवानी समोर श्री भवानी शंकराची स्थापना केली गेलेली आहे. ही तमाम महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई श्री तुळजाभवानीची प्रसन्नचित्त मूर्ती. तुळजाभवानी मंदिराचे संपूर्ण बांधकाम शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे.
मंदिराच्या मागे अनुक्रमे श्री यमाई देवी, श्री लक्ष्मी नरसिंह आणि मल्हारी मार्तंडाची मंदिरे स्थापन केलेली आहेत. मुख्य मंदिराच्या मागेच छत्रपती श्री शिवाजी महाराज राजद्वार आहे. राजद्वाराच्या अगदी समोर भविष्य सांगणारा दगड आहे, ज्यामध्ये डावा फिरला तर नकार, उजवा फिरला तर होकार आणि स्थिर राहिला तर तुम्हाला त्या गोष्टीला प्रयत्न करावे लागतील अशी मान्यता आहे. राजद्वाराच्या उजव्या बाजूस श्री दत्त मंदिर आहे. मंदिर प्रदक्षिणा करून पुढे आल्यानंतर देवीचा गोंधळ घालण्याचे ठिकाण दिसते. गोंधळ घालण्याच्या ठिकाणा शेजारीच यज्ञ मंडप आहे. यज्ञ मंडपाच्या अगदी मागील बाजूस जावळ काढण्याचे ठिकाण आहे. तुळजापूर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांमधील आद्यपीठ मानले जाते. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळेस खानाने या देवस्थानाला उपद्रव केला होता. तुळजाभवानीचे निस्सीम भक्त असलेल्या शिवरायांनी त्याच अफजल खानाला प्रतापगडच्या पायथ्याशी उभा फाडला. महिषासूर मर्दिनी तुळजाभवानीची मूर्ती चल आहे. येथे प्रत्यक्ष मूर्ती पालखीत बसवून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि हजारो घराण्यांची कुलदेवता असणाऱ्या देवीचे हे स्थान जागृत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.